नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News. भुलेश्वर मंदिरात हॅप्पी ग्रुपच्या वतीने खिचडी प्रसाद वाटप. पश्चिम महाराष्ट्र संपादक गोरख भाऊ कामटे. हवेली तालुक्यातील हॅप्पी ग्रुपच्या वतीने भुलेश्वर येथील भुलेश्वर मंदिरात चौथ्या श्रावणी सोमवार निमित्त तीन हजार भाविकांना खिचडीचा प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते. हॅप्पी ग्रुपच्या वतीने नेहमीच सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. त्यामध्ये कोरोना काळात अन्नदान, हॉस्पिटल औषधांची मदत असेल, सांगली कोल्हापूर येथे पूरग्रस्तांना मदत असेल किंवा अनाथ मुलांना शालेय साहित्य वाटप असेल, ग्रुपमधील सदस्यांच्या बहिणींच्या लग्नात मदत असेल किंवा ग्रुपमधील मृत सदस्य मित्राच्या मुलांच्या नावे आर्थिक मदत, एफ डी अशी अनेक सामाजिक कार्य नेहमीच ग्रुपच्या माध्यमातून सुरू असतात. अशा अनेक सामाजिक कार्यामुळे हॅपी ग्रुपचं सर्वत्र कौतुक केलं जातं.